Kolhapur महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदाच्या निवडीबाबत चर्चा करण्यासाठी महायुतीकडून आज दोन मॅरेथॉन बैठका झाल्या. मात्र नामदार हसन मुश्रीफ या बैठकीला उपस्थित नव्हते. रविवारी नामदार हसन मुश्रीफ Kolhapur आत येतील आणि त्यांच्याशी खासदार dhananjay mahadik आणि भाजपचे अन्य पदाधिकारी चर्चा करतील आणि त्यानंतरच महापौर उपमहापौर पदाची नावं अंतिम होतील. तसंच इतर सर्व पदांबद्दलही रविवारी निर्णय होणार आहे.
Kolhapur महापालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीकडे शहराचं लक्ष लागून राहिलंय. सहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सभेत भाजपकडून महापौर पदाची संधी कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. Kolhapur चं महापौर पद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित आहे. महापौर पदासाठी रुपाराणी निकम, विजयसिंह खाडे पाटील, विजय देसाई, प्रमोद देसाई, वैभव कुंभार, सुरेखा ओटवकर, विशाल शिराळे, संगीता सावंत, अश्किन आजरेकर, विजयसिंह देसाई, प्रमोद देसाई, अजय इंगवले ही नावं चर्चेत आहेत. महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यापासून महायुतीकडून बैठका सुरू झाल्यात. आज नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीमध्ये दिवसभरात दोन मॅरेथॉन बैठका झाल्या. नामदार हसन मुश्रीफ आज खासदार श्रीमती सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीसाठी मुंबईत होते, त्यामुळे ते या बैठकीला उपस्थित नव्हते. आमदार अमल mahadik, राजेश क्षीरसागर, प्राध्यापक जयंत पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या उपस्थितीमध्ये आज Kolhapur आतील एका हॉटेलमध्ये बैठक होऊन महापौर उपमहापौर पदाच्या उमेदवारांच्या नावाबद्दल सविस्तर चर्चा झाली. रविवारी या चर्चेचा तपशील नामदार हसन मुश्रीफ यांना सांगण्यात येईल आणि त्यांच्या मान्यतेनंतरच Kolhapur महापालिकेतील महायुतीच्या सत्तेचा फॉर्म्युला जाहीर होईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
महापौरपद, उपमहापौरपद, स्टँडिंग ह्या सगळ्या बाबींवर आता आज चर्चा झालेली आहे, परंतु या सगळ्या बाबी मुश्रीफ साहेबांशी चर्चा करून उद्या ती उद्याची बैठक होईल, त्यानंतर या सगळ्या घोषित केल्या जातील.
स्थायी समिती सभापती सुद्धा भाजपचाच होण्याची शक्यता आहे, तर शिवसेना शिंदे गटाला उपमहापौर पदावर समाधान मानावं लागणार आहे. तर परिवहन सभापतीपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे.